हो हो, आपल्याकडे जास्त वेळ नाही, हरिपाठाचा टाइम झालेला आहे, बरोबर आहे का? त्याच्यानंतर कीर्तन आहे, शेवटचा जोगवा होईल, त्याच्यानंतर भारुडात सांगता होईल. आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय. आईचा जोगवा जोगवा मागेन, टाळ वाजवा टाळ. आईचा जोगवा जोगवा मागेन, ए जोगवा मागेन ग आईचा जोगवा मागेन, ए जोगवा मागेन ग आईचा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन. आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, अनादि निर्गुण प्रगटली भवानी, मोमैषासुरमर्दना लागुनी, त्रिविध तपाची करावया झाडणी, भक्ता लागी तू पावसी निर्वाणी. अंबाबाईचा आला मला फोन फोन ग, तुळजापुरी नव्हतं माझं कोण कोण ग, काळूबाईचा आला मला फोन, आंबा माझी डोंगराची मैना मैना ग, तुझ्या विना जीव माझा राहीना. मी बी लई जुनी आराधी नाही, मी बी लई वाऱ्या केल्या, दिंड्या केल्या, सप्ते केले, तुम्हाला सांगते लबाड बोलत नाही. तिन्ही सांज टाइम आहे, सवासनीला सांगते, एक माझ्या अंगावर काटा फुटला. लय वाऱ्या केल्या, दिंड्या केल्या, पण कशाचा कशाला गुण नाही का मान नाही. इकडं वारी बंद पडली कोरोनामध्ये 2 वर्षे, त्याच्यामुळे मी इकडची वारी बंद केली आणि तिकडची चालू केली. तिकडची चालू केली, लबाड बोलत नाही, चालू केली आणि माझ्या हातावर ताटच आलं. ताट आलं आणि ताट माझं सोन्याचं झालं. हातावर ताट आल्यापासून काही टेन्शनच नाही. रोजगार हमी, काम कमी, निम्यात तुम्ही निम्यात आम्ही, 20 कलमी कार्यक्रम, मंगळवार पोटाला, शुक्रवार तपकिरीला, काय टेन्शन नाही बाई. हातावर ताट आल्यापासून शरद महाराज लयच बघायला लागले तारात निकड. डेरे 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 डे. द्वैत सारुणी माळ मी घालीन, हाती बोधाचा झेंडा मी घेईन, भेदरहित वारीसी जाईन. गार अग बाई गार, खरंच बाई गार, डोंगराची हवा न बाईला सोसना गार, गार डोंगराची हवा न बाईला सोसना गार. माझ्या मनात नव्हतं काही न घुमाया लावलं बाई, कसा ग करावं आराधी आल्यात दारात बाई उन्हाच्या कारात, डोलकीला बांधीन तुझं पाय पाय पाय, वळवळ केलं तर सोडायचे नाही. पडला माझा पदर बाई मी नव्हते भानात, पडला माझा पदर बाई मी नव्हते भानात, आंबाबाईचा वार माझं शिरलंय अंगात, येडाबाईचा वार माझं शिरलंय अंगात, पाहुणा माग सारखा माझ्या अंगात आलंय बरका. वाजवा वाजवा वाजवा.
हगायो हगायो. अरे अरे, आळंदीपासून आई पकवाजावर आहे आणि आज शेवट दिवशी आई ढोलकीवर गेलेली आहे. अरे, त्याच्यामुळे जरा थोडी आईची चलबिचल झालेली आहे. अरे अरे, हा हा हा, अरे हाय कोड का हानू गोड पुढं. दिंडीचं खजिनदार कोणा, त्यांना माझ्या पायावर घाला लवकर आणू. अरे अंबाबाई तू लड लड ये ग, एडाबाई तू लड लड ये ग, काग धरिलास राग, धरिलास राग, काग धरिलास राग, धरिलास राग, काग धरिलास राग, धरिलास राग. अंबाबाई
तू लाड लाड ये ग, काळूबाई तू लाड लाड ये ग, काग धरिलास राग, धरिलास राग, अग धरिलास राग, धरिलास राग.
आईचा जोगवा जोगवा मागेन, मागवा की ग, जोगवा जोगवा मागेन,
आईचा जोगवा आईचा जोगवा जोगवा मागे.
हो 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 हो. द्वैत सारोणी माळ मी घालीन, हाती बोधाचा झेंडा मी घेईन, भेदरहित वारीशी जाईन. मायबाप, विनोदाचा भाग सोडून द्या. गार डोंगराचे हवान बाईला सोसना गारवा. मला सांगा, तिला जर गारवा सोसत नसता तर डोंगरावर जाऊन बसली असती का? तुळजापूरची डोंगरावर, येरमाळी डोंगरावर, काळूबाई डोंगरावर, सप्तशृंगी 4 महिने धुक्यात आणि पावसातच आहे, वैष्णोदेवी बर्फातच आहे, तरी बी गार डोंगराची हवान बाईला सोसना गारवा. माझ्या मनात नव्हतं काही, हिनं घुमायला लावलं बाई, नटून तटून बसले सडकवरी ग, आली बा रिक्षा निघाले तुळजापुरी ग. अरे दीन बाई तू करू नको घाई, बघ ना बाई. मुरकुटे साहेबांनी 20 रुपयाचा जोगवा दिलाय. 20 रुपयात लटकन तरी येतंय का माझ्या जम्परचं? का साडीला पिको फॉल तरी होत आहे का? डायरेक्ट आई राजा उदे इकडे येऊन द्या बाई मावशी, तिकडे येऊ वाटत नाही मला. अंबाबाई तू लड लड ग,
काग धरिलास राग.
हिरवी पांढरी नेसून साडी, तो मजला ग लाविली गोडी, तू ग पुढं पुढं मी ग तुझ्या माग, का ग धरिलास राग, धरिलास राग. अहो, आमच्या नाथ महाराजांनी अंबाबाई, मर्याई, मेसाई, सटवाई सगळं गाथ्यात लिहून ठेवले. सगळ्याचा सारांश काढला तर त्यांनी एका पांडुरंग परमात्म्याचे वर्णन केले. तू विटेवरी सकेवाई करी कृपा, माझे मन लागो तुझे पायी हो करी कृपा, तू लावण्य सुंदर मनोहारी हो करी कृपा, किंवा कनवाळू कृपाळू भक्ता लागी मोही, गजेंद्राचा दावा तो केला विठाबाई. अनादि अंबिका भगवती, बोध परडी घेऊन हाती, पोत ज्ञानाचा पाजळती, उदो उदो भक्त नाचती, गोंधळा येवे जगदंबे, मूळ पीठ तू आंबे, व्यास वशिष्ठ सुख गोंधळी, नाथ साथी सोहम मेळी, द्वैत भाव विसरून बळी, खेळती आंबे तुझे गोंधळी. मी काय आहे अंबाबाईची टीका वगैरे करत नाही. आदिमाया शक्ती पार्वतीचा अवतार आहे, देवी म्हणजे काही चेष्टा नाही. आपल्याला सदा सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते म्हणता येत नाही. आणि आपलं असलं फालतू पाठांतर लय असतं. आपला वार बदलला की देव बदलायला लागला. सोमवारला की शिवबाळा चक्रवर्ती, मंगळवारला की आई राजा उदे उदे, बुधवाराला की पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, गुरुवाराला की अवधूत चिंतन श्री गुरुदेव, शुक्रवाराला की संतोषी माता की जय, शनिवारला की शरण शरण हनुमंता, रविवाराला खंडोबारायाचा येडबाई लागला मुरळीला, पुन्हा सोमवाराला की शिवभोळा चक्रवर्ती, त्याचे पाय माझे चित्ती. बोलता भरपूर येते मायबाप, पण आपल्याला जास्त वेळ नसल्यामुळं आपल्याला जास्त बोलता येत नाही. ह्याच्यानंतर हरिपाठाचा कार्यक्रम आहे. महाराज मंडळी बरेच आलेले आहेत. आईचा जोगवा मागून ठेविला, जावोनी महाद्वारी नवस म्या फेडिला, एकपणे जनार्दन देखिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. आईचा जोगवा जोगवा मागेन.
आईचा जोगवा जोगवा मागेन.
आईचा जोगवा जोगवा मागेन.
आईचा जोगवा जोगवा मागेन.
आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे. मायबापो, कुठल्याही कार्यक्रमाला मर्यादा असते. 1 तास प्रवचन, 2 तास कीर्तन, 3 तास पिक्चर, 4 तास सुरेखा पुणेकर, गोंधळ जुडूस असतो. भारुडाची काय कुठं मर्यादा लिहिलेली नाही. ही वाटचालीचा कार्यक्रम असतो, थोडाच असतो, जास्त वेळ घेऊन जमत नाही. बोलता बोलता माझ्याकडे एखादा अपशब्द गेला असेल तर माझ्या बुद्धीचा दोष समजावा. आणि जे काय चार शब्द भगवंताचा गुणगान गायला असेल, सद्गुरू माऊलीची कृपा समजावी. साळुंकी बोलत तशी मंजुवानी, शिकविता धनी वेगळाची, करविली तैशी केली कटकट, वाकडी गणित देव जाणे. इथे बरीच महाराज मंडळी इतकी सुंदर कीर्तनकार आहेत, इतके सांप्रदायिक कीर्तनकार आहेत, त्यांच्या पुढे मी काय बोलणार? पण त्यांनीही सुद्धा मागं मला कोरसला साथ केली. महाराजांचा धन्यवाद, महाराजांचा धन्यवाद. अमर महाराजांनी खूप सुंदर अशी साथ केली, भजनी मंडळानं खूप सुंदर साथ दिली. सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि झालेली सेवा माऊली चरणी समर्पित करून सेवेला पूर्ण. ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ए ज्ञानोबा माऊली तुकाराम. ए ज्ञानोबा माऊली तुकाराम. माऊली, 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 माऊली. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव.
आज या ठिकाणी.